नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी भाविका. तर कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर तुम्हाला माहितीच असेल की काल माझे टेन के फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्याचा तर आनंद आहेच आहे. आणि आज माझा एक फर्स्ट गाणं म्हणजे पहिलंच गाणं माझं आज रिलीज झालं, लाडा लाडाने बोले माझी शेजारवाली. तर ते गाणं बघा नक्की, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.
आज मला वेगळं फील होत आहे की कारण की माझी भाविका मला कुठे नेणार आहे हॉटेलला, की तिथं पहिल्यांदा असं गाणं शूट आणि आलंय. भाविका, तू सांगू शकते का मला कुठे नेते? आणि
अशा अशा तर भ्रमामध्ये लोकांनी राहू नये, पहिली गोष्ट. हे असे भ्रम कधी
बघितलं,
मग तू गाणं आल्या
ठेवायचे नाही.
टेन के फॉलोअर्स तुझे फायदेच नाहीत.
आल्या माझ्याकडे आली आहेस, मला वाटलं
ही आपल्याला कुठे नेत पण नाही ना कुठे काही.
मा- मी माझी जिवलग मैत्रीण आहे म्हणून मी म्हटलं एखादं सांगावं जिवलग मैत्रीण की बाबा <laughs> जिवलग मैत्रीण आहे म्हणून म्हटलं की
मिठी मार.
चल चल.
एका मैत्रिणीला फोन करून सांगावं की बाबा माझं फर्स्ट गाणं आलेलं आहे.
आणि ती मला भेटायला पण आली, मग किती जीव आहे माझ्यावर बघा.
तर तुम्हाला असं कसं वाटतंय की बाबा तुमच्या मैत्रिणीचं हे पहिलं गाणं आलंय आणि त्यात टेन के फॉलोअर्स सुद्धा कंप्लीट झाले आहे.
या या,
तर
आम्हाला खूप भारी वाटतंय. कधीही नेते आम्हाला तिकडे हॉटेलला, आम्हाला असे उत्सुकता आहे.
आज आज हॉटेल बंद झाले त्यामुळे मी आज काही घेऊन
लय
ए सुरेश मुंडेकर का ग
नाही, माझ्याकडे आहे चालू,
आ?
चॅनलचं नाव?
नाही रे पागल, मी ह्याला लिंक पण टाकले त्याच्यावर आहे व्हिडिओ काढायला केडीएमसी ला डोंबिवलीला.
आमच्याकडे पे
डोंबिवली इथं एवढे हे पसारा केले नाही या लोकांनी, फार मैदान माखवले. आता तिकडं बॅट बॉल खेळतात, आता तिकडं आवाज नाही येणार.
आलं ते मग.
मग इथं काढू भाय, इथे सावली तुला दिसत नाही का?
एवढ्या उन्हात डोले मग आधी दिसतायत काय माझे?
अरे मला माहितीये तू नेपाळी आहेस, गप तू.
अरे मग माझे माझे
मला माहितीये तू नेपाली आहेस, गप.
तू
आमचे नाही डोळे बंद होत
माझे होतात हे बघ. मी
कारण की तू चष्मा लाव म्हणतोय.
एक दोन तीन स्टार्ट.
भाई माझ्या फोनला बघ काय झालंय.
काय झालं तुझ्या फोनला? चांगला तर आहे.
थांब परत.
घे परत दुसरा टेक. एक दोन तीन स्टार्ट.
भाई माझ्या फोनला बघ ना काय झालंय.
काय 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 तंबाखू मलते इथं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
या
घे परत. एक दोन तीन स्टार्ट.
ए भाई का माझ्या मोबाईलला बघ ना काय झालंय.
हे असं काय? ए भाई पोज मारते
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
भाई, आपल्याला पोज नाही मारायचा.
जा आता मी करतच नाही मग. चल आजी कर दे मला.
अरे असं, अरे यार भाविका बघ ना फोन लागायला असं.
या या
हे काय?
ये तो मेरा बढ़िया पीस है यार,
घे परत. एक हा ओके.
सिरियस.
एक दोन तीन स्टार्ट.
भाई का माझ्या फोनला बघ काय झालंय.
काय झालं ते? एवढा तर चांगला आहे, काय झालं याला?
मग पोरांचे फोन का नाही येत?
काय बोलायचं मी पण.
लक्षात नाही काय बोलायचं होता. हा काय नाही काय नाही.
जा.
हा ओके ओके चल, एक शेवटचा टेका, एक दोन तीन. तर गाईज आता झालाय व्हिडिओ व्हिडिओ काढून आम्ही आलोय राधाच्या घरात. सगळी मंडळी बसले. राधाचे फोटो बघा, आमच्या दोघांचा पण फोटो इथे वरती. कुठे आहे?
दिसत नाही का?
ए देखो,
नीट जरा नीट दाखवलं तर नीट येणार.
हा ना, थोडं उठून दाखवा ना.
ये देखो गाइस, देखो ना देखो ना क्या है ये गाइस. ये दोन ये दोन जुडवा भाई, ह्यांच्या नावांमध्ये मला खूप सारा कन्फ्युजन आहे, कोण चेतन आहे कोण कुणाल आहे, म्हणून मी कोणला पण
प्रेम आहे.
कोण चैतन्य, कोण कोणाला ते एवढं तरी सांग.
<laughs> कोण आहे तू? चे तू
कोण आहे?
तू कुणाल आहेस? नाही नाही हा बरोबर, खरं का ना?
हा बरोबर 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 बरोबर. मी कुणाला चेतन. हा
ओके, मुलगी शिकली प्रगती झाली.
घरात भांडी घासायला लागली.
तुला शिकून फायदा काय? ए एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे किती झाले सांग?
ए,
एकोणीसशे एक्क्या एक
अरे ब्याण्णव बोललो.
ए
एकावन्न बोल एक ब्याण्णव.
ब्याण्णव ब्याण्णव आता बोलतो मी. ब्याण्णव किती होतात?
Eighty two.
तुला कोणी विचारलंय? हिला हिला माहिती का नाही ते?
हे आमच्या आजी शंभर वर्ष पूर्ण झालेल्या आहेत.
बघा ना पोरींमध्ये येऊन बसतात, त्या पोरांना काही समजत नाही.
काकी मी आजी मी घरात मगात बसला बसलोय, आता आली बसल्या.
आजी इथे या, इथे या.
या पोरींच्या मा- माझ्या मागून निसता निसता ब- असतो.
पडशील.
बघा ना, पडली असती ना, पाय नाही का
आता पहिली असती ना.
बघा ना आजी समजत नाही ना.
वरत करतायत.
पाय ठेवला जरा दिसत नाही का?
आजी या पोरीला लय छेडतो आता.
हा
हा मला लय फ्लर्टिंग करतो माझ्यासोबत.
काय करतो?
ये
काय रे?
आजी छेड.
छेडतो मला, छेडतो. हा हा हा
आपण हा बोलतोय.
हे दोघं पण
भाऊ भाऊ आहे.
मग ते हा माहितीये मला भाव.
आजी केक खाता का?
थांब ना थोडा राजू होऊन दे.
नाही रे मला खायचंय.
बघा माझ्या बर्थडेचा केक बघा.
तुझ्या बर्थडेचा केक आहे का?
लोक
भाविकाला केक कापलाय. भाविका केक काप.
ते ते टेन के चा केक कटिंग कम कम रुक.
झाला जो बर्थडेचा केक कापते दुसऱ्याचा.
ए असून ए तो केक उलटा.
हॅपी.
अरे मी पडेन खाली. अरे अरे ए हातोडी घेऊन ये.
वो फ्रीजर का केक है ना इसलिए. आजी थांबा जरा, मग देते.
कोणाचा वाढदिवस होता बाय?
शुभमचा आजी.
गाईज आता आम्ही केक बघा कापायला एवढं क- कडक केलाय ना की देवा, पार आता आम्ही चाकूनीच कापायला घेतलाय.
केक केक मध्ये काय टाकलं काय?
आजी आजीला खावत आहे का?
इथं केक कापता कापत नाही.
आईला दे ना काय.
बघा ही कधीपासून केक वाजले किती, साडेतीन पासून साडेचार पासून केक कापतात, तर बघा किती वाजले.
बोबडी वलती.
वलते वलते.
हात झाला झाला फायनली कापला.
झाला झाला झाला. फायनली
फायनली या लोकांनी कापलेला आहे बघा.
पण आईस्क्रीम झाली त्याची.
यो आईस केक आहे समजी,
कोणचा बर्थडे होता, काय नाव त्याचं?
शुभम
शु- शुभमच्या बर्थडेचा केक. Happy birthday Shubham.
झाला बर्थडे काल होता.
पण केक आज भेटतोय म्हणून.
बरोबर, मला केक आज भेटला म्हणून आम्ही.
उचलला का?
Excuse me, don't hoarding me.
हा, ये कौन सा इंग्लिश है आपका?
हा, कुठली इंग्लिश आहे रे?
ही भा ही भाविका मुंडेकरची इंग्लिश आहे.
या या तुम्ही एकटे एकटे खाता तर आम्हाला पण तुम्ही देऊ शकता.
आ
हम्म.
नको आता, गरम थंड येतो जास्तच, नाही तर मला सर्दी झाली.
दे इथं द्या, एक एक खाता लाज वाटते पाहिजे तुम्हाला.
ओ सॉरी, मी त्याला बोलायचं होतं.
ये ऐसा गलत फहमी इसका.
सीधीच काय मेरे को ये चाकू दिखा रहा है. काकी आई मला चाकू दाखवतोय. हे बघ, हे बघ, ओरड. आई बोलते थांब पहिला खाऊ दे मला.
आईला बोल,
काही नसतो ओरडत.
आईला खाऊ द्या पहिला.
आईला दे ना.
हवऱ्याने खातात.
माझ्या टेन केचा तर तू केक कापू शकलीस नाही ना, बेस्ट फ्रेंड असून.
यो काय एवढा आणलाय या बघ,
काही हा नकोय मला, मला स्वतःचा पाहिजे, त्याच्यावर टेन के लिहिलेले पाहिजे.
जा चेतन घेऊन ये जा.
पैसा दे. पैसे दिले घेऊन.
बेस्ट फ्रेंड असून सुद्धा घेऊन देऊ शकत नाही.
आला.
आज हे वाटतं मला, मनाला दुःख वाटतं.
पप्पी देऊ का एक?
पहिला बोलता.
नाही, ती नको, केक पाहिजे.
हा काय मग केक काय खाते का काय?
ठीक आहे, राधी चाकू घेऊन जा.
हा नाही.
राधी चाकू घेऊन जा.
मग कोणता तो?
चाकू चाकू झाला मग.
झालं माझं पण, मला पण आता बस झालं. सॉरी.
लादी पुसून जायची. उठ लवकर, लादी पुस.
काय ऐकू?
त्यातलं पाणी पी ना.
ओ ताण नाही जात फ्रीज
ते कधी नाही जाड होणार, सारखी दुसरीच राहणार.
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है।
ही मला खायलाच देत नाही.
काला खायचे.
घरचे बोलतात खाऊ नको म्हणून, आमचं जेवण संपतं.
होय का? हो.
हा
बाबूला पकड ना.
खरंच भाविकाची मम्मी, थांबा, भाविकाच्या मम्मीला फोन लावते मी.
म्हणून मी बाय बाय.
झोपडा बघ.
ए
तुला कोण बोलतोय?
तर मंडळी, आज म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की माझे काल टेन के फॉलोअर्स कंप्लीट झालेत आणि यूट्यूबला पण आता काहीतरी पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण व्हायला येतील. तर जसं तुम्ही यूट्यूबला प्रेम दाखव सॉरी इंस्टाग्रामला प्रेम दाखवता तसंच यूट्यूबला ही प्रेम दाखवा. तर माझे काल टेन के फॉलोअर्स कंप्लीट झालेत, ह्याचा मला एवढा आनंद आहे ना, मला वाटलंही नव्हतं की मा माझे टेन के होऊ शकतात. कारण की गेल्या तीन वर्ष मी तेच करते, रील्स काढणे वगैरे, म्हणजे मला एक आवड आहे म्हणून मी रील्स वगैरे शूट करते. पण तुम्ही त्याला एवढा प्रतिसाद, एवढं प्रेम दिलं की माझ्याकडे शब्दच नाही आहेत. आणि त्यात माझं आजच न्यू सॉन्ग ओपन म्हणजे रिलीज झालंय, लाडा लाडन बोले माझी शेजारवाली, हे न्यू सॉन्ग आलंय, ते तुम्ही नक्की बघा. आणि हे स्पेशल शिमग्याचं सॉन्ग आहे, तर ते तर तुम्ही नक्की बघा, रील शूट करा, मला टॅग करा. आणि एवढंच बोलते की तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे, असंच सपोर्ट करत राहा.